नमस्कार मंडळी, आपल्या इथं अहमदनगर इथून शेतकरी आलेले आहेत झटका मशीन घेण्यासाठी. एवढ्या लांबवर येण्याचं काय कारण आहे हे आपण पहिले त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा राम राम.
राम राम.
तुम्ही समजा आता अहमदनगर जिल्ह्यातून आले तर काल किती वाजता निघाले तुम्ही घरून?
काल 3 वाजता निघलो, दुपारी 3 वाजता.
दुपारी. ठीक आहे. इथं दारव्याला किती वाजता पोहोचले?
आता 2:30 वाजले.
रात्री 2:30 वाजता पोहोचले?
नाही, दारव्याला आम्ही आत्ता सकाळी दुपार, हा
सकाळी पोहोचले. अच्छा, तर किती किलोमीटरचा प्रवास झाला?
450 किलोमीटर.
450 किलोमीटर. बरं, एवढ्या लांब येण्याचं काय गरज? तुमच्या इकडं हे मशीन मिळत नाही का?
आमचे काय पण तुरळक आहे, एवढं काय खास
एवढं काही खास नाही. अच्छा, किंवा मग ज्या समजा क्वालिटी आहे किंवा आता समजा आमच्या माणसानं तुम्हाला डिटेल माहिती दिली असेल, ती माहिती समजली का?
हां हां हां, समजली.
तुम्ही मग इथं लांब येण्याचं कारण तुम्ही माझे व्हिडिओ पाहता म्हणता, बरोबर आहे?
व्हिडिओ पाहतो. हां,
कधीपासून तुम्ही व्हिडिओ पाहता?
वर्षापासून.
बरं बरं, इथं आल्यानंतर आता तुमच्या इकडे जी मिळणारी मशीन आहे आणि इथं आल्यानंतर तुम्हाला जी माहिती आमच्या माणसानं दिली की कोणत्या बॅटरीसोबत कोणती मशीन, तर याचे जे रेट आहे हे रेट तुम्हाला व्यवस्थित वाटले का?
हां,
का याच्यात काही फसवेगिरी आहे असं काही वाटते?
व्यवस्थित नाही, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. आणि इथं आता बाकीचे शेतकरी आलेले आहे, तुम्ही पाहिलेले आहे, बरोबर आहे?
हां हां
म्हणजे जर काही शेतकरी जर आमच्यापासून जर झटका मशीन घेत असतील समजा ऑनलाईन, ज्यांची समजा ज्यांची आमची ओळख नाही, आता तुमची आमची ओळख नाही, तुम्ही एवढ्या लांब आले, तर ज्याही शेतकऱ्यांची आमच्यासोबत ओळखी नाही तर अशा शेतकऱ्यांनी ऑनलाईन आमच्यापासून समजा ते घेतात, तर बऱ्याच शेतकऱ्यांना भीती असते की बाबा हे पाठवते का नाही पाठवत.
हां, आमची ओळख. हां हां,
तर इथं आल्यानंतर तुम्हाला काय वाटते की आम्ही पाठवू की नाही पाठवणार?
नाही, पाठवायला पाहिजे होते, आम्ही बी पाठवायला पाहिजे होते इथे येण्याऐवजी, एवढी तकलीफ घेण्यापेक्षा
हो, बरोबर आहे की नाही? म्हणजे घर हा एवढी तकलीफ घेण्यापेक्षा आपण घरपोच पाठवतो. आम्हाला फक्त हे म्हणायचं आहे, मला फक्त हे म्हणायचं आहे, बऱ्याच शेतकऱ्यांचा विश्वास बसत नाही, परंतु
आम्ही फक्त खात्री करण्याकरता इतक्या लांब आलो.
हां मला ते लक्षात आलं की तुम्ही खात्री करण्यासाठीच आले म्हणून एवढ्या लांब.
हां हां,
तर मंडळी तुम्ही पाहू शकता, म्हणजे नगर 450 किलोमीटरपासून शेतकरी आपल्याजवळ येतात झटका मशीन घेण्यासाठी. काही तर कारण असेल, एक तर आपण देतो क्वालिटी, दुसरी गोष्ट आपण देतो सर्व्हिस, तिसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची, ज्या बाजारात मिळणारी आता जशी 15 kVची जी मशीन आहे आपल्याजवळ, जे 70 एकरला पुरेशी आहे आणि आपण त्याला 2 वर्षाची गॅरंटी देतो. बॅटरी, मशीन प्लेट आणि बॅटरी, सोलर प्लेट आणि मशीन या तीनही बाबीची 2 वर्षाची गॅरंटी देतो. आणि फक्त 10,500 रुपयाला बाजारात जर तुम्ही हा सगळा सेट जर घ्यायला गेले तर कमीत कमी हा सेट मिळतो 15 ते 16 हजाराला. याच्यात आणखी काय काय खासियत आहे तुम्हाला सांगितलेलं आहे, तरी परत प्रेक्षकांना एकदा सांगून देतो. यामध्ये मोबाईल चार्जर आहे, म्हणजे मोबाईल चार्ज होऊ शकते. त्यानंतर रात्रीच्या वेळेला जर आपल्याला काही अडचण आहे, काही पाहायचं आहे अंधाराला, तर लाईटसुद्धा आपण इथं लावू शकतो. आणि इथं मीटरसुद्धा दिलेला आहे, इथं एक मीटर असते, म्हणजे आपली बॅटरी किती चार्ज आहे. ऋषिकेश तर दाखवून दे चालू करून, थोडं केबलच्या दूर राहा, ठीक आहे. तर इथं जे मीटर आहे हे मीटर दाखवते की आपली बॅटरी किती चार्ज आहे. म्हणजे शेतकऱ्याला अरे म्हणजे एखाद्या जर मशीन खराब झाली, अरे मशीन खराब झाली का बॅटरी खराब झाली, या झंझटीत पडायचं काम नाही. ते बटन दाबलं की तुम्हाला समजून येईल की बॅटरीत फॉल्ट आहे की मशीनमध्ये फॉल्ट आहे. तर मंडळी अशा सगळ्या गोष्टींनी बाबींनी हे उपयोग अशी भरभरून आपली मशीन आहे. आणि झटका किती बसते तुम्ही चेक केला का?
नाही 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 नाही.
चेक करायची इच्छा नाही का? बरं ठीक आहे मंडळी. तर तुम्हाला जर सुद्धा ॲग्री पॉवरची मशीन घ्यायची असेल तर तुम्ही आता पाहू शकता एवढ्या लांबवरून शेतकरी येतात. तर परत त्यांचा एकदा फक्त नाव जाणून घ्या दादा, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
सुभाष गंगाराम मायनर, सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
तुमचं नाव?
अंकुश धोंडीराम आयनर, राहणार जांभूळबन, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर.
विनोद राजू निकम, राहणार जांभूळबन, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
दादा, तुम्ही कुठून आले?
आम्ही देवगाववरून.
देवगाव, अच्छा, ठीक आहे. तर नगरवरून हे तीन शेतकरी आले आणि बाकी हे दोन शेतकरी हे सुद्धा देवगाव या गावून आलेले आहे म्हणतात. तर म्हणजे तुम्हाला जर हे डिटेल घ्यायचं असेल तर कुठं जाऊन आपण घेऊ शकतो? तर नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आपलं ऑफिस आहे. किंवा तुम्ही समजा तुम्हाला यायचं नाही आहे, ऑनलाईनही तुम्ही ऑर्डर करू शकता. स्क्रीनवर दिलेला नंबर जाऊन तुम्ही कॉल करू शकता. म्हणजे माहिती करण्यासाठी आणि ऑर्डर देण्यासाठी एकच नंबर आहे. जर तुम्हाला डिटेल आणखी सगळ्या प्रोडक्टची माहिती लागत असेल तर www.agripower.store ही वेबसाईट दिलेली आहे. त्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही ते चेक करू शकता. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.